आजोबा
अधिकारी येते त्याला न्यायला या.
ए, मामाला घ्या.
या इकडे मामा.
मामाला मामाला येऊ द्या.
या इकडे. मामा
मामाला येऊ द्या. या इकडं मामा या.
या इकडे कोण येणार आहे त्याला न्यायला अधिकारी या पुढं.
या.
बरं, पिन लावल्यावर म्हणून
हा, कुठनं आणलं? काढून लाव बरं.
बरं या इकडं, या पुढं.
काढून लाव, काढून आता तर काढून लाव, आता तर काढून लाव.
बोला, सांगा काय
मी भेट नाही कोणाच्या बापाला निघत.
थांबा एक मिनिट. काय ही भाकरी घ्यायची.
तुम्ही कोण आहे, नाव सांगा.
कुठून आलाय तुम्ही?
साहेब, मी शांततेने सांगतो.
थांबा एक मिनिट, थांबा एक मिनिट.
थांबा, 2 मिनिट थांबा.
हा
आम्ही मेहकर तालुक्यातून आलोय, जिल्हा बुलढाणा आमचा, बरोबर आहे.
हा हा एक मिनिट मला सांगा, तुम्हाला कोणी आणलं इथं?
आम्ही आमच्या महाराजांनी आणलंय आम्हाला,
बर,
कोणते महाराज आहेत?
बरोबर.
पैसे किती दिले तुम्ही एसटीला?
आम्ही 100 रुपये दिलेत आणि 3 झेरॉक्स दिले आधार कार्डाच्या.
बर बर, कशासाठी?
इथं काहीतरी कार्यक्रम आहे म्हणून आम्हाला आणलंय, बरोबर आहे, मान्य आहे.
बर, हा हा
आल्याच्या नंतर आम्ही पहिले रुपये दर्शन घेतलं देवळामध्ये जाऊन, आपल्या विठ्ठलाचं दर्शन घेतल्याच्या नंतर आम्ही 12 वाजेपर्यंत आम्हाला इथं काही व्यवस्थाच नाही, बरोबर मान्य आहे.
हा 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 बर,
बरं ठीक आहे, आम्ही आमच्या पैशाने 10, 5, 20 रुपये आमचे जे असतील ते आम्ही नाश्ता पाणी केला, आम्हाला जसं परवडलं तसं.
हा
मग आता भाकरी आल्या, भाकरीसाठी तुटून पडे तो हे पाय हे आजोबाबा तुटून पडे भाकरीसाठी.
हा बर, काय दिलंय तुम्हाला जेवण?
काय दिले तुम्हाला?
एक दिलं नाही, काय चटणी दिली, भाकर दिली, बस. बघा तुमच्या समोरच आहे.
आता मला बोलता एक मिनिट
हे आमचा आजोबा बोलतात, ऐकून
थांबा एक मिनिट. हा बोला, काय म्हणता आजोबा?
ऐकलं आम्ही आता म्हणून आलो, आम्ही नाही तर माणूस नाही.
हा हा
पाणी द्या बाबा कोणीतरी.
तुम्ही कुठनं आला आजोबा? दाताला अडकलं. कुठनं आला आजोबा?
थांब रे जरा. हा
सकाळून जेवलो नाही मी, मला मंदिरात चक्कर येऊन पडलो.
बर, सोय काय केली नाही यांनी?
नाही, सोय केली, सोय केली नाही. हे फक्त या अन्नाच्या बद्दल व्यवस्थित सोय केली, सोय केली नाही असा विषय नाही. सोय केली, सगळ्यांना अन्न दिलं, पण हे अन्न दिलं फक्त तेवढं.
हा इकडे घे.
का हो असं का आमच्या शेतकरी लोकांना असं का असं अन्न का होऊन देऊ राहिले आमच्या शेतकरी लोकांना?
आपण काय भाऊ हो, आपली सर्व मंडळी आहे, वारकरी मंडळी आहे, आपली मंडळी, सारी मंडळी आपलीच आहे
आम्ही महाराष्ट्रातले छत्रपती शिवाजी महाराजांच्या ह्याच्यातले आम्ही
ए मागे घ्या.
साहेब, आहे का नाही? आपलीच मंडळी आहे.
काय म्हणला?
वाद नाही करत
शेतकऱ्यांच्या
शेतकऱ्यांचा काहीतरी विचार करा हो दादा. आम्हीच तुम्हाला अन्न पुरवतो, हे असं अन्न आम्हाला खाऊ घालता.
इथं आणून.
काय मान्य आहे, मान्य आहे, मान्य आहे दादा.
बाय का साहेब, साहेब आपण वाद नाही करत.
आमच्याकडे सुद्धा पिकतंय,
अरे ए भाकरी 90 वर्ष माणसाला देतो का?
आमच्याकडे सुद्धा पिकतंय अन्न.
म्हातारे म्हणतात का असली मग
त्या माणसाचं तोंडही झालं तोंडात,
बघा काय हरकत नाही, सगळ्यांना दिलं तर मान्य आहे दादा.
ते माणसाच्या डोळ्यातनं पाणी यायला लागलं.
एसटी अधिकारी चला.
अधिकारी कोण आहे?
कसला नाश्ता कसला काय, केळं दिलंय, पाणीचं बॉटल केळ सांगतोय ना मी तुम्हाला, रागवू नका, रागवायचं नाही दादा.
हा, फळाचं काय काय दिलं सांगा ते. काय काय दिलं सांगा सविस्तर. नाही नाही नाही, हा रागा जे काय दिलं ना ते द्या, सांगा त्यांना.
केळ दिलंय सकाळचं, काय ते जे असतील केळ दिलंय, पाण्याची बॉटल दिलंय.
हा,
आणि हे आता हे पाण्याच्या लाडू वगैरे नाही मिळाले दादा आम्हाला, नाही मिळाले लाडू.
पाण्याची बॉटल, लाडू, पाण्याची बॉटल, उपवास. कोणी खर्च केलाय सगळं? बरं, आता किती लोक आले तुम्ही?
होय, कोणी खर्च कोणी केला साहेब?
किती लोक?
होय, खर्च कोणी केला?
कोणी केला?
बघा आता आम्हाला बाकीचं काहीच माहिती
थांब, नाही नाही तुम्ही बोल नका. होय, खर्च कोणी केला? खर्च, हा खर्च कोणी केला?
काय काय दिलं सांगा.
खर्च कोणी केला सांगा.
असं
खर्च
खर्च कोणी केलाय? आणायला आणलाय कोणी एसटीने यांना?
कोणी?
ह्या लोकांना कोण घेऊन आला इथं?
प्रत्येक जे गटाचे महाराज आहेत त्या महाराजांनी सर्व वर्गणी गोळा करून आणलेला आहे. प्रत्येक महाराज, प्रत्येक तालुक्यातला मेन मेन जे महाराज आहेत.
अहो आता 100 लोक दाखवतो, एक रुपये सुद्धा नाही दिले म्हणणारे.
नाही नाही, महाराजांनी त्यांनी त्यांच्या वर्गणीतून पैसे गोळा केले, दिले प्रत्येकाला.
रडू नका तुम्ही, जरा हे जरा खाऊ आपण आता येईल काय ते पोटाला भुका लागल्या आपल्या.
जे गरीब माणसं त्याकडून पैसे नाही घेतले, पण जे मेन मेन महाराज आहेत त्यांनी सर्वांनी वर्गणी गोळा करून हे इथं आणलेले आहेत. असं वैयक्तिक जे गरीब पैसे नाही घेतले, गरीब लोकांकडून पैसे घेत नाहीत.
हे आले आमची मंडळी आली इकडे, या नांदेड मंडळी. हो हो हो, शांत बस जरा.
जे महाराज ज्या तालुक्यामध्ये मेन आहेत त्या तालुक्यातल्या महाराजांनी स्वतःचे काही पैसे, महाराजांचे पैसे आणि काही काही जणांनी वर्गणी गोळा करून प्रत्येकानं प्रत्येक डेपोला आगाराला पैसे देऊन सर्व लोक आले. सकाळी सकाळी सर्वप्रथम त्यांना सकाळी दोन दोन केळी आणि उपवासाचे फराळाचे साहित्य दिलं आहे.
काय नाव तुमचं? नाव काय?
माधव मुंडे,
काय कुठले?
कोण तुम्ही? पद काय?
शिरूर.
पद काय?
पद काय?
पद काय तुमचं? पद काय?
पद काय? वारकरी
मी एसटी मध्ये कंडक्टर आहे.
एसटी मध्ये कंडक्टर. मग तुम्ही का बाजू घेऊन बोलायला लागलाय परिषदेची?
अधिकारी पाठवाय कोण आहे तुमची ती?
नाही नाही, थांब, ह्याचं काय तुमचं काय?
आम्ही आम्हाला ते दिलं ते सांगतोय.
तुम्हाला दिलं मग तुम्ही कोण आहे इथं? तुम्ही घेऊन आला का?
वरिष्ठ अधिकारी आहे का तुम्ही?
तुमचा काय संबंध आहे बोलायचा? तुम्ही कोण आहे इथं?
कोणासोबत?
एसटीचा मंत्री आहे का?
मी एक सर्वसामान्य
हा,
एक माणूस आहे आणि सर्वसामान्य मी कोण म्हणजे
अहो तुम्ही ही लोक आणली नाही तुम्ही काय लागले सांगायला?
नाही नाही,
रिअल कंडिशन मध्ये काय अहो एक मिनिट, एक मिनिट, सगळे फुकट आणलेले लोक कळतंय का?
जे दिलंय ते सांगतो. तुम्ही कोण म्हणजे कसं काय? हॅलो, पुन्हा आणले ते विचारू ना. म्हणजे फुकट आणले त्यांना विचारता स्टेट.
सगळे फुकट आले लोक, ते लोक सांगतात फुकट आलो म्हणून, आम्ही एक रुपया दिला नाही म्हणून सगळे सांगतात. प्रत्येक एसटी जाऊन विचारून आले.
फुकट म्हणजे पुन्हा आणले, फुकट पुन्हा आणले, एक मिनिट, फुकट पुन्हा आणले
हा, तुम्ही खिशातले भरले, तुमच्याकडे जमा झाले पैसे, तुमच्याकडे पैसे जमा झाले त्या लोकांचे.
पैसे. प्रत्येक महामंडळाच्या प्रत्येक डेपोला पैसे भरल्याशिवाय गाडी फुकट येत नाही. कुठली गाडी येत नाही. हा, पैसे भरले. आता कुणाकडून पैसे कमी घेतले असतील, कोणाकडून जास्त घेतले असतील, पुन्हा एकही रुपया, एकही रुपया.
अहो पैसे नाही. यांना अधिकारी कोण?
राहू त्याला घ्या, राहू दे, मी चला.
चला बाहेर जा, चला बाहेर जा. नाही नाही, बाहेर जा. जाऊन द्या हो.
पाटील माहिती
मीडियाला मध्ये मारायला म्हणते तुझे लोक, ते म्हणतात.
बोल बोल.
हा हा, मीडियाला मध्ये घ्या म्हणतो मारायला या.
अहो, 50 वर्ष आम्ही इथं हजारो वारकरी आम्ही बघतोय.
2 मिनिट
धक्काबुक्की करू नका, धक्काबुक्की करू नका.
विठ्ठलाचे दर्शन.